अनुदान नाही देणार सरकारचं, अनुदान देणार नाही सरकारचं, अनुदान नाही देणार सरकारचं. ए, सरकार, अरे आम्हाला अनुदान द्या रे, शेतकऱ्याला वाचा रे. अरे बाबा, शेतकऱ्याचं सगळं नुकसान झालं, आता शेतकऱ्याला काय करा?
आमची मागणी सरकारला आहे की आम्हाला हेक्टरी कापाशीला आणि बा इतर पिकाला पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं हेक्टरी आणि फळबागाला एक लाख रुपये अनुदान द्यावं.
शेतकरी वाचला तर शेतकरी सरकारला वाची. सरकार, आमचं आता सगळं पांढरं सोनं हे माती दूध झालंय, सगळी द- काळे बोंड पडलेले, आमची कपाशी सगळी पाण्यात गेलेली, आमची सोयाबीन पाण्यात गेली.
हो सरकार, आम्हाला मदत जाहीर करा. हो हो, हे का आमचे सगळी कपाशी खराब झाली, आमचे सगळी हे सडून गेली. स जास्त पाऊस झाल्यामुळं आमच्या वावरात हे पांढरं सोनं आमचं काळं पीठ झालं. याला कसं कोणी घेणार, कोणी बेपारी घेणार नाही. हे सगळं सडून गेलं आणि आम्हाला कुठलीही मदत झाली नाही. कोणी अधिकारी आमच्याकडे येत नाही, कोणी अधिकारी आमच्याकडे फिरकत नाही. हे आमचे असे कपाशी सडून चालली खालून, हे बोंड सडले. आता कोण आमची येता पाहणार आहे? कुठला अधिकारी येत नाही, तहसीलदार येत नाही आणि बीडीओ येत बीडीओ येत नाही ना कोणी एकही अधिकारी, तलाठी येत नाही, मंडळ अधिकारी येत नाही. कोणीतरी आमची दखल घ्यावी, आमचे पंचनामे करावे. पाणी आमच्या सगळ्या वावरात पाणी पाणी झालं. सततच्या पंधरा दिवसाच्या पावसापासून आम्हाला या पावसाने, आधी सुरुवातीला पाऊस नव्हता, पण आता इतका पाऊस झाला की आमच्या वावरात अक्षरशः तळे झालेले आहे. आणि आमची मागणी सरकारला आहे की आम्हाला हेक्टरी याला कापाशीला आणि बा इतर पिकाला पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं हेक्टरी आणि फळबागाला एक लाख रुपये अनुदान द्या. आमची मोसंबी गळाली, आमचं सीताफळ गळालं, आमचे डाळिंब गळालं, डाळिंबाच्या चार चार बागा झाल्या, का कापसाचे सगळे बोंड काळे झाले. आणि आता आम्हाला सरकारला विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर मदत जाहीर करावी, नाहीतर आमची दिवाळी काळी होईल आणि आम्ही काळी दिवाळी साजरी करू आणि सरकारला दिवाळी साजरी करू देणार नाही. लवकरात लवकर दिवाळी लोक अनुदान द्यावं.